हा, तो डिसिजन घेतो.
कारण म्हणजे नाही समज तू अंपायरची डिसिजन कर, थर्ड अंपायरला म्हणजे अंपायरला बोलव ना ते कर.
ओके, आता लाईव्ह.
तिथे पण माझी त्या समोर घेऊन तू गेला आतमध्ये. माझा नाही, दोघा तिघांचा विषय झाला तो तसा.
नमस्कार मित्रांनो, आता करतोय आपण गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट पण पाच दिवस असणार आहे. एक जबरदस्त आयोजन असेल. अ, परत दोन वर्षाच्या गॅपनंतर परत एकदा त्याच ग्राउंडवर <coughs> असेल मॅच.
कोण कोण
नवीन पिच बनवले.
कोणता?
बोला ना, काय बोलताय? <laughs> चाल, नंतर बोला.
पर्सनली विषय होता आमचा सुद्धा, पर्सनली विषय तर लाईव्ह केला तर.
नंतर बोला मग. तर पहिली मॅच
असं
थोडा हिलवा
त्या मिक्स कर.
मिक्स कर, मिक्स कर.
आणि बरणी असेल.
ठीक आहे, काय चालतंय ना त्याला काय.
हम्म, पहिलीच मॅच असणार आहे.
श्री साई गणेश चिंचपाडा.
श्री साई गणेश स्पोर्ट चिंचपाडा.
हॅलो. हा, हो हो, आई गावदेवी जाबरपाडा.
पुढे त्यांच्या विरोधात टीम असेल आहे गावदेवी स्पोर्ट जाबरपाडा.
हा बोला. मला माहिती नाही.
जाबरपाडा ना.
आता ते उडवायला लागलं. आता कुठं पण आता कुठल्या वाराला त्या पण मला माहिती नाही. पहिलाच वार चालू आहे, पण ते सगळे पेकिंग करणार. हा. नाही ना. हा.
दुसरी मॅच असेल
रविवारी नाही आहे. हा. आई एकविरा स्पोर्ट बेलकडी.
आई एकविरा स्पोर्ट बेलकडी <clears throat> आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
गावदेवी स्पोर्ट्स शिलोत्तर बी.
गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर बी.
नाही पुढं.
पुढची मॅच असेल
M B sport Bagpada.
M B sport Bagpada Maskinpada आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Swaraj sport Pendripada.
Swaraj sport Pendripada. Okay,
त्यांची कॉमेंट ऐकायला मजा येते ना.
म्हणजे
वही घेऊनच बसतो. काय?
ओम साई बी
कुणाल जाते कॉमेंट हा.
देवीकरपाडा.
वही घेऊनच बसतो.
ओम साई ट्रिपल फोर नागले असा टाक.
हा.
ओम साई ट्रिपल फोर नागले.
ओम साई ट्रिपल फोर आहे का?
हां, ओम साई ट्रिपल फोर नागले बी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल, नक्की बी आहे ना? कारण हां, आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
बी बी. नाही, four triple nine Waghoba sport Rajavali.
Triple four versus triple nine.
four triple nine sport Waghoba sport triple nine <laughs> Rajavali.
Four triple nine.
Triple nine versus triple four.
Four triple nine Waghoba
तुला आपलं घ्यायचा आपलं वही घ्यायला लागलं.
तिथून ते ते कॅलेंडर दे ना त्याला.
हा.
इथं पण आहे, तो काढून दे ना इथं. Next match
Waghoba sport Bamangaon B.
Waghoba sport Brahmangaon B आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Gavdevi sport Bhendipada A.
ते हे नाही ना आणलेलं आपण ते.
गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा ए.
हा.
त्यांना द्यायला नाही पाहिजे होती. ठीक आहे, त्याला
आहे ना.
ए ए दिले का?
एला पण आहे आणि बीला पण चान्स आहे.
एक केले ना त्याची तीन दोन टीम होत्या ना.
दोनच संपते.
दोनच आहे.
फिल्डर चेंज झालं का थोडं?
आई दुधाई स्पोर्ट.
चला आम्ही येतो.
हा, आई दुधाई स्पोर्ट.
पुढील मॅच असेल आई दुधाई स्पोर्ट चिंचोटी आसरोटीपाडा.
मी कधी गुरुवारी यायला का आता होल बुधवारपर्यंत.
आसुरी.
हा, बुधवारी होईल.
गुरुवारी.
पॅन्ट झालेत रेडी.
दुधाई
ते किती काय झालाय बिल पाठवा मला.
हा,
दुधाई स्पोर्ट
स्पोर्ट.
चिंचोटी आसरोटी आसरोटीपाडा किंवा चिंचोटी.
आस
अस्रोटी बारा.
हां. आई गावदेवी देवदल ए.
आई गावदेवी स्पोर्ट देवदल ए.
सावकाश लिह महेंद्र.
हा झाला पहिल्या दिवसाचा लाईव्ह लॉट. आता करू आपण दुसरा दिवस म्हणजेच गुरुवार चा लाईव्ह लॉट.
अजय, एक काम करतोस का?
मग
हे दोन टीव्ही काढायची होत्या रे जरा.
काय नको करू, जशा तशा त्याला असू दे.
मॅच आहे त्यांची.
कुठे मॅच आहे?
नवलपडवाल्यांची. जे नाही टाकत, आपल्याला करायला लागेल फटाका ना.
उद्या बुधवारचा आहे ना?
गुरुवार आहे, गुरुवार आहे.
बुधवार.
बुधवारची दुसरी होती ना?
नाही, पण टाकायला
बुध- बुधवार घेतलं ना.
बुधवारची पहिली मॅच
पानखंडा स्पोर्ट बी.
पानखंडा स्पोर्ट पानखंडा बी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
बिटापूर.
हां, त्यांच्या विरुद्ध जगदम स्पोर्ट पेंढरीपाडा.
यांच्या विरोधात टीम असेल जगदंबा स्पोर्ट पेंढरीपाडा.
इथून नेटवर्क पकडायला नाही काय? नेटवर्क नाही पकडत.
कुठं पकडते,
आमच्या ते
स्लो झाला असेल तुझा नेट.
पाहिजे आहे.
एअरटेल इथं फास्ट चालते ना? जिओ.
आई जीवदानी वाळीव.
जिओ तेवढं माहिती नाही, पण पुढील मॅच असेल आहे जीवदानी स्पोर्ट वालीव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
I group Bhatpada.
I group Bhatpada.
I
Group.
I group
हां,
Bhatpada.
Bhatpada. आई जीवदानी गिरीज.
पुढील मॅच असेल आहे जीवदानी स्पोर्ट गिरीज आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
गिरीज. एकविरा स्पोर्ट म Wakipada.
Ekvira sport Wakipada.
Sahyadri sport Baphane.
Next match असेल सह्याद्री स्पोर्ट बापाने आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
नित्यसाई लोहियानगर.
त्यांच्या विरोधात टीम असेल नित्यसाई स्पोर्ट लोहिया नगर, उमेला फाटा.
लोहियानगर.
लोह.
ह्या लोही लोहिया.
लोही ह लोहिया.
त्यांचं ते नगर आहे ना इकडं.
हम्म. नगर पडला. चिंचोटी पाटीलपाडा.
नेक्स्ट मॅच असेल गावदेवी स्पोर्ट चिंचोटी पाटीलपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Pirbaba Papdi.
Pir Baba sport Papdi.
New star Madvipada.
Next match असेल न्यू स्टार मडवीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल ती कोण बाकी राहिलं आहे?
आई गावदेवी कामन.
आई गावदेवी स्पोर्ट कामन, म्हणजे मडवीपाडा विरुद्ध गावदेवी कामन अशी मॅच असेल. हा झाला दुसऱ्या दिवसाचा लाईव्ह लॉट. आता करू आपण तिसरा दिवस म्हणजे शुक्रवार. मित्रांनो, कमेंट्स करा फटाफट. या कोणी कमेंट नाही दिलेली.
पहिली मॅच
बारीकने बनवलेलं तरी.
एकविरा स्पोर्ट नागले.
पहिली मॅच असेल एकविरा स्पोर्ट नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
जय वाघोबा स्पोर्ट कुंभारपाडा.
जय वाघोबा स्पोर्ट कुंभारपाडा.
Ketaki boys Khandipada.
Next match Ketaki boys Khandipada त्यांच्या विरोधात टीम असेल
रुद्राक्ष स्पोर्ट चिंचोटी गवलीपाडा.
रुद्राक्ष स्पोर्ट चिंचोटी गवलीपाडा आणि केतकी बॉईज खंडीपाडा अशी मॅच होईल.
स्पोर्ट
हा
रुद्राक्ष स्पोर्ट
गवलीपाडा.
गवलीपाडा ना?
चिंचोटी गवलीपाडा.
चिंचोटी पण टाकू का?
हं?
फक्त गवलीपाडा.
हा चालेल, जशी इच्छा.
इथं काय
अरे हात नाही घुसना.
हा, आड आडवी आड बर बरणी आडवी करा आणि असं खाली घ्या.
घे ना जरा असं वाकडा कर. नाही.
सा
राहील ना.
राहील ना.
सोनसरी
पुढील मॅच असेल आई Sonsari sport तांबडमाल आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
sport Tambadmal. Enjoy sport Belkadi.
Enjoy group Belkadi.
Sai Shraddha Sasunavgar.
पुढील मॅच असेल साई श्रद्धा स्पोर्ट ससू नवघर आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल
Om Sai Brahmangaon.
हं?
Om Sai Brahmangaon.
Omsagar असेल.
Omsagar.
Om Sai लिहिलं.
हा ओमसागर असेल.
ओम सागर.
ओमसागर ब्राह्मणगाव. साई श्रद्धा ससू नवघर आणि ओमसागर ब्राह्मणगाव अशी मॅच होईल.
वाघो वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव ए.
पुढील मॅच असेल वाघोबा स्पोर्ट ब्राह्मणगाव ए आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
त्यांच्या जयंबिका कर्नालपाडा.
जय अंबिका स्पोर्ट कर्नालपाडा.
Last match
Mangalmurti Nagle.
Mangalmurti sport Nagle आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल
Blessing star Umbarpada.
Blessing star Umbarpada.
शनिवार चलो.
शनिवारचा लॉट करू आता आपण चौथा दिवस.
आई गावदेवी महाजनपाडा.
आई गावदेवी स्पोर्ट महाजनपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
साई माऊली कारखानपाडा.
साई माऊली स्पोर्ट कारखानपाडा.
वनुदेवी मांगुर्णीपाडा.
पुढील मॅच असेल आई वनुदेवी स्पोर्ट मांगुर्णीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Marudevi Rajavali B.
आई Marudevi sport Rajavali B.
Om Sai triple four Nagle.
Om Sai triple four Nagle आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
Samrat sport Pelhar.
Samrat sports Pelhar Sakpada.
Pelhar Sakpada का?
Sakpada Pelhar Pelhar Sakpada असा टाकला तरी चालेल.
पेल्हार टाकतो ना लगेच.
नाही नाही सागपाडा टाक.
Pelhar Satpada टाक.
साग पेल्हार नाही टाकला चालेल, सागपाडा टाक.
हां, का दोन तीन टीम आहे ना तिथे. जीवदानी स्पोर्ट नागले.
पुढील मॅच असेल जीवदानी स्पोर्ट नागले.
आई नवदुर्गा बेलकडी.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई नवदुर्गा स्पोर्ट बेलकडी.
दोन दोन.
कन्फ्यूज झालो मी. गायत्री माता ससुपाडा.
पुढील मॅच असेल गायत्री माता स्पोर्ट्स ससुपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल श्री मुंडे आई स्पोर्ट काजूपाडा.
श्री मुंडाई आई काजूपाडा.
मुंडे आई.
श्री मुंडे
मुंडाई.
मुंडा आई ना.
मुंडे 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 आई मुंडे ना आई वेगळे.
मुंडे. मुंडे आई.
काजूपाडा.
हां. संजय इलेवन नागले.
नेक्स्ट मॅच असेल संजय इलेवन नागले आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
अब्बू स्पोर्ट खार्डी.
अब्बू स्पोर्ट खार्डी.
चलो बच्चो. अरे. आता माहित आहे.
आता करतोय आपण फायनल दिवसाचा लाईव्ह लॉट संडे धमाल.
लोक.
दोनच पकडून
जय एम बी डोंगरीपाडा.
पहिलीच मॅच आहे जय अंबे स्पोर्ट डोंगरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
जय मल्हार स्पोर्ट खोलांडे.
जय मल्हार खोलांडे.
गावदेवी साष्टीकरपाडा.
गावदेवी स्पोर्ट्स साष्टीकरपाडा.
Gavdevi sport Bhendipada B.
आणि त्यांच्या विरोधात टीम असेल गावदेवी स्पोर्ट भेंडीपाडा बी.
Sai eleven Dongripada.
पुढील मॅच असेल साई इलेव्हन डोंगरीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
डबल एकाच दोन हजार एकच आहे.
दोन अंडे एकच.
नाही, एकच एकच आहे. गावदेवी स्पोर्ट्स शिलोत्तर ए.
गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर ए.
कोण दुसरा?
Chanduka sport Sarja.
Next match असेल चंदुका स्पोर्ट सारजा आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल
A one Sarja.
A one sport Sarja.
Baba sport Kaman railway station.
पुढील मॅच असेल बाबा स्पोर्ट कामन रेल्वे स्टेशन आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल
का मी बडा आहे का?
बडा
टायगर स्पोर्ट बीबी पाडा.
Tiger sport Bibipada.
अच्छी बात है.
Youngster Nagle.
पुढील मॅच असेल यंगस्टार नागले आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल
Gavdevi Poman.
Gavdevi sport Poman. हा झाला गावदेवी स्पोर्ट शिलोत्तर टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट.
हॅलो.
थोड्याच वेळात मी आपल्या असोसिएशनच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सर्व लॉट टाकतोय.
नाही रे.
तोपर्यंत लाईव्ह थांबवतोय. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये.
आजूबाई आधार तसा नाही.
सर्वांना जोहार, जय आदिवासी.